शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
बावीस वर्षीय मोहिनी अहिरेची आत्महत्या, सासरच्यांच्या दारातच पार्थिवावर अंत्यसंस्कार, माहेरकडून संतापाचा उद्रेक. हुंड्याच्या विळख्यातून महिलांना अजूनही सुटका मिळत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबली येथे सासरच्या सततच्या छळाला कंटाळून मोहिनी चंद्रकांत अहिरे वय बावीस या विवाहितेने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोहिनी यांचा विवाह काही वर्षापूर्वी झाला होता. विवाहानंतर काही दिवस संसार सुरळीत सुरू होता, मात्र काही काळानंतर सासरकडून मोबाईल, गाडी तसेच घरून पैशांची मागणी सुरू झाली. या मागण्यांवरून मोहिनी यांना वारंवार शिवीगाळ, मानसिक त्रास आणि शारीरिक छळ सहन करावा लागत होता. या अत्याचाराला कंटाळून मोहिनी यांनी अखेर आत्महत्येचा निर्णय घेतला. मोहिनीच्या आत्महत्येची माहिती मिळताच माहेरकडील कुटुंबियांनी तातडीने पिंपळगाव धाबली येथे सासरच्या घरावर धाव घेतली. त्यांनी मुलीच्या मृत्यूबाबत सासरच्यांकडे जाब विचारला असता दोन्ही कुटुंबांमध्ये तीव्र वाद झाला. या संतापाच्या भरात आणि दुःखाच्या क्षणी माहेरकडील नातेवाईकांनी सासरच्यांच्याच घरासमोरच मोहिनीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करून निषेध व्यक्त केला. आपल्या लेकीच्या मृत्यूचा निषेध करण्याचा आणि हुंड्याविरोधात आवाज उठवण्याचा हा संतप्त प्रयत्न त्यांनी केला. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून चांदवड तालुका तसेच संपूर्ण नाशिक जिल्ह्यात या घटनेचा तीव्र निषेध होत आहे. मोहिनीच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा पती आणि सासरच्या सहा जणांविरुद्ध हुंड्यासाठी छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेत तपास सुरू केला असून प्रकरणाचा सर्व बाजूंनी तपास करण्यात येत आहे. समाजात अजूनही हुंड्यासाठी छळासारख्या घटनांचा बळी महिलांना जावे लागत असल्याने या घटनेने संतापाची लाट उसळली आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चांदवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.